नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. संघर्षाशिवाय व जिद्दशिवाय यश नाही, एडवोकेट चेतन मणेरीकर. आज 11 ऑगस्ट 2025 रोजी श्री swamivivekananda पदवीपूर्व महाविद्यालय खानापूर येथे फ्रेशर्स डे सेलिब्रेशन व युनियन जिमखाना उपक्रमाचे उद्घाटन आणि कॉलेज मंत्रिमंडळाचा पदग्रहण सोहळा आज सोमवारी उत्साहात पार पडला. उद्घाटन swamivivekananda शिक्षण संस्थेचे चेअरमन एडवोकेट चेतन मणेरीकर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य पी. के. चापगावकर होते. व्यासपीठावर सेक्रेटरी सुहास व्ही. कुलकर्णी, संस्थापक व संचालक जयंत तिनेकर, प्राध्यापक शशिकांत पाटील उपस्थित होते. सुरुवातीला प्राचार्य चापगावकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. अतिथींच्या हस्ते दीप प्रज्वलन व फोटो पूजनानंतर कॉलेज मंत्रिमंडळाने शपथ ग्रहण केले. यावेळी जनरल सेक्रेटरी म्हणून रेवती एम. पाटील, तर मुलींची प्रतिनिधी म्हणून ममता पी. कोंडे व सांस्कृतिक सचिव म्हणून विनायक आर. नायकर, क्रीडा खेळ सचिव करण गोरल यांनी शपथ घेतली. कला विभागाचे प्रतिनिधी कश्यप नाईक, वाणिज्य विभागाचे मयूर व्ही. गावडे व विज्ञान विभागाचे प्रतिनिधी म्हणून नैतिक एस. पाटील यांनी शपथ घेतली. तर लेडीज प्रतिनिधी वैभवी आर. परमेकर कॉमर्स विभागातून आणि आदिती पाटील सायन्स विभागातून यांनी मुलींची प्रतिनिधी म्हणून शपथ घेतली. प्राध्यापक शशिकांत पाटील यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच खेळामध्येही लक्ष देण्याचे आवाहन केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याच्या उद्देशाने पदवीपूर्व महाविद्यालयाची स्थापना केल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शिक्षण संस्थेचे चेअरमन एडवोकेट चेतन मणेरीकर म्हणाले, संघर्ष व जिद्द याशिवाय काहीही साध्य होत नाही. अभ्यासातही संघर्ष करणे आवश्यक आहे. बेळगावातील नामांकित महाविद्यालयाप्रमाणे शिक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करू. यावेळी जयंत तिनेकर यांनी swamivivekananda यांच्या प्रेरणादायी विचाराचा उल्लेख करून संस्थेची स्थापना त्यांच्याच नावाने केल्याचे सांगितले. तर सुहास कुलकर्णी यांनी मन लावून अभ्यास केल्यास उद्दिष्ट गाठता येते असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचा समारंभ आभार प्रदर्शनाने झाला. यावेळी विद्यार्थी, पालक व स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता. शिक्षण संस्थेचे चेअरमन एडवोकेट चेतन मणेरीकर पुढे सविस्तर बोलताना म्हणाले की,
जब तक ना सफल हो, नींद चैन से त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. अवघड आहे म्हणायचं नाही. सुरुवातीला तुम्हाला सायन्स, कॉमर्स, आर्ट्स थोडंसं अवघड जात आहे, पण संघर्ष करायला पाहिजे, सोडू नका. जिद्द ठेवा की मी करणार म्हणजे करणार. इंग्लिशवर कमांड आणण्यासाठी मी एखादा इंग्लिश पेपर वाचणार म्हणजे वाचणार, हे लक्षात ठेवा आणि कृतिशील व्हा. त्याशिवाय कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. प्रयत्न करत राहणं, सतत प्रयत्न करत राहणं आणि do not stop till you reach your goal, हे जे swamivivekanandaंनी सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही सर्वजण यापुढं कॉलेजमध्ये कार्यरत राहाल अशी आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व नवीन विद्यार्थ्यांचं swamivivekananda शिक्षण सेवा सोसायटीतर्फे स्वागत करतो आणि तुमची ही गोल्डन बॅच आहे 2025ची. तुमच्या बॅचमधले मॅक्झिमम विद्यार्थी पुढच्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी जे काही लागेल ते आमच्याकडनं. आमची संस्था KNU किंवा मराठा मंडळ एवढी मोठी नाही आहे, परंतु आमची जी संस्था आहे त्याच्यात तुम्हाला क्वालिटी एज्युकेशन द्यायचा आणि जास्तीत जास्त तुम्हाला या इन्स्टिट्यूशनमधनं अकॅडमिक असू दे, स्पोर्ट्समध्ये फायदा होईल यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही देतो आणि मला इथं आयोजक.